नमस्कार. बीड शहरामध्ये जागतिक योग दिन आज साजरा करणार आहे. या निमित्ताने आपण दीपमाळ परिसरामध्ये उपस्थित आहोत. दीपमाळ बहुउद्देशीय योग जी संस्था आहे, त्या संस्थेचे सदस्य जितेंद्र बोरा सर आज आपल्याशी संवाद साधत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, धन्यवाद.
आपण अ, योगा जे प्रसारासाठी प्रयत्न करत आहे, याचा मागचा तुमचा प्रयत्न काय आहे आणि तुम्ही कशा प्रकारे ते अ, साध्य करता?
ओके, गेल्या सव्वीस वर्षापासून या योग संस्थेशी मी जोडून आहे. म्हणजे संस्था स्टार्ट केली आहे आम्ही आणि बीड शहरामध्ये बालाजी मंदिरपासून याची स्टार्ट आहे. याचा एकमेव उद्देश हा आहे की सगळ्यात जसं आपण म- बोलतो की पहिलं सुख हे निरोगी काया आणि आपलं शरीर हे निरोगी राहिलं पाहिजे. त्या निरोगी शरीरासाठी आपलं मन, शरीर, बुद्धी, आत्मा हे सर्व निरोगी पाहिजे आणि या सर्व निरोगी राहण्यामागं सर्व लोकांचं एक जनकल्याण आहे आणि त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर जर उठून जर ही आपण साधना केली तर निश्चितच सर्व समाज हा निरोगी राहील. आणि जे आपलं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न आहे की रोगमुक्त जीवन जगा, कारण आरोग्यमुक्त जीवन आपण रोगमुक्त जगून रोगमुक्त म नष्ट होऊन आरोग्याची क्रांती आपल्याला डेव्हलप करायची आहे आणि त्याच्यासाठी मन शरीर हे स्वस्थ राहणं महत्त्वाचं आहे, म्हणून ही ॲक्टिव्हिटी आम्ही करतो आहे.
मागील किती वर्षापासून आपण योगा योगाचं हे अ, क्रिया करता किंवा आणि कुठं तुम्ही प्रशिक्षण घेतल्यासाठी?
हां, मी मागच्या हां मी बँगलोरमध्ये आणि गुजरातमध्ये याचं प्रशिक्षण घेतलं आहे. परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज पतंजली योग समितीचा मी सदस्य आहे आणि मागच्या सव्वीस वर्षापासून, म्हणजे मी ज्यावेळेस बॅचलर लाईफमध्ये होतो त्यावेळेसपासून योगा करतो. आणि विशेष कौतुकास्पद आमच्या सर्वांची ही आहे की आमचा एकही दिवस क्लास बंद नाही आहे. गेले सव्वीस वर्ष सातत्याने आम्ही करतो आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल आमचे जे आता आपण व्हिडिओ दाखवू सर्व सहकारी आहे, त्यांच्यामुळे हे होतं. एक माणूस काहीच करू शकत नाही. सर्वांचं सहकार्य, जनतेचं प्रेम आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आपुलकी हेच आमचं एक उत्स्फुरण आणि एनर्जी आहे आणि त्या एनर्जीनुसारच आम्ही ह्या सर्व गोष्टी डेव्हलप करतो.
बीड शहरामध्ये हा जसा एक अ, विविध अ, उपक्रम ग्रुप तयार झाला आहे योगाचा, याच्या माध्यमातून आपण काय नेमकी अ, प- प्रसार आणि प्रसार करणार त्याच्या?
याच्यानंतर आम्ही डेली क्लासेस आणि त्यानंतर आमचं डॉक्टर साहेबांचं माझं आत्ताच बोलणं झालं की नेक्स्ट इयरमध्ये आम्ही पाच पाच सात सात दिवसाचे असे क्लासेस घेऊ. आणि आमची परत आज एक सेवा मी डिक्लेअर केली आहे की ज्या घरामध्ये कोणी पेशंट असेल आणि त्यांना योगाची नीड आहे त्यांना आम्ही डायरेक्ट डोअर डिलिव्हरी सर्व्हिस आम्ही देऊ. आणि विशेष म्हणजे कुठलीही गोष्ट आम्ही पैसे स्वीकारत नाही, ही सर्व सेवा निशुल्क आहे. कोणीही या कधीही क्वेश्चन करा, विचारा, कारण की योग म्हणजे प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे आणि हे आमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीन पेशींमध्ये आणि नसान नसांमध्ये भिनलेला आहे योग. म्हणून आम्ही सर्वांना एकच या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की कधीही कुणाला काहीही प्रॉब्लेम असेल, काही विचारायचं असेल तर करा, पण फक्त माझ्या दोन गोष्टी आहेत, do and achieve, करो और पाओ, किया तो होगा, नहीं किया तो कुछ नहीं होगा.
आळस आणि अज्ञान दोन गोष्टी जर आपण सोडल्या तर निश्चित आपल्या जीवनामध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आम्हाला. हे ते doctor जितेंद्र बोरा, जे दीपमाळ योग ग्रुपचे सदस्य आहेत आणि बीड शहरामध्ये ते योगाचा प्रचार करत आहे.
Thank you, thank you,
me doctor Shyamsundar Tarkhi, Maharashtra Wrutt Parv न्यूजसाठी बीड. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.